आपल्याला आधार मिळेल आणि आपल्यावर होणारा अन्याय दूर होईल, आपल्याला न्याय मिळेल या आशेपोटी नागरिक पोलीस प्रशासनाकडे आपल्या अडचणी आणि तक्रारी घेऊन जात असतात. या तक्रारी आणि अडचणी सोडवून नागरिकांना आधार देण्याचं काम हे पोलीस प्रशासनाचं आहे. जर पोलीस प्रशासन सर्वसामान्य नागरिकांना आधार देत नसेल आणि ठराविक नागरिकांच्याच तक्रारी घेत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. या नागरिकांना आधार देण्याचं सोडून उलट अडचणी घेऊन येणाऱ्या नागरिकांच्या अडचणी न सोडवता पोलीस प्रशासन जर नागरिकांना वेठीस धरीत असेल तर खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. तहसील कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारात काळेंनी पोलिसांना ठणकावलं. जनता दरबारात नागरिकांचे प्रत्येक विभागाच्या समस्या मांडण्यासाठी येणाऱ्या अडचणींची दखल घेऊन विविध शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत काळेंनी विविध शासकीय विभागाचे स्वतंत्रपणे जनता दरबार घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी तहसील कार्यालय कोपरगाव येथे महावितरण, राज्य परिवहन महामंडळ, रेल्वे विभाग आणि पोलीस प्रशासन आदी विभागाच्या संदर्भात आलेल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी काळे यांनी जनता दरबार घेतला. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना करताना ते बोलत होते. यावेळी स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या अत्याचाराच्या घटनेचा काळे यांनी निषेध व्यक्त करून घटनेतील आरोपींना कडक शिक्षा व्हावी असं म्हटलंय. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव बस स्थानक आणि कोपरगाव रेल्वे स्टेशन या ठिकाणी पोलिसांनी गस्त वाढवावी आणि संपूर्ण परिसर सीसीटीव्हीच्या निगराणीखाली घेऊन या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या नाईट विजनची क्षमता तपासावी अशा सूचना दिल्या.
अनेक डीपी ओव्हरलोड आहे, नवीन डीपीची मागणी आहे, लाईट शिफ्टिंग करण्याची मागणी आहे, सोलर पंपची मागणी आहे, तसेच मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना गावागावात झाली पाहिजे अशी मागणी आहे. पोलीस स्टेशनकडनं लवकरात लवकर कारवाई होऊन आरोपी पकडले गेले पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, बसची व्यवस्था जास्त प्रमाणामध्ये झाली पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक अडचणी या सर्व संबंधित विभागाच्या माध्यमातून लोकांना अपेक्षित आहे. तर आता काही निधीचे विषय आहे, काही पाठपुरावा करण्याचे विषय, परंतु ज्या काही सुविधा हे या सुविधा एम एस सी बी असेल, बस असेल, पोलीस स्टेशन असेल, या लोकांकडनं किंवा यांच्या अधिकाऱ्याकडनं, यांच्या प्रतिनिधींकडनं लोकांना मिळालं पाहिजे, त्या मिळत नाही, त्याची वागणूक चांगली नाही, तर त्या पद्धतीने त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची सूचना परत एकदा मी केलेली आहे. अपेक्षा एवढीच आहे का पुढच्या जनता दरबारपर्यंत या अडचणी कमी होतील. काही बसेस घेण्यात येणार आहे, काही आपण डीप्या पण देत आहे, काही निधीच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. लाईन शिफ्टिंग ज्या ठिकाणी दाट लोकवस्ती आहे, पोल कुठे टाकायचा हा प्रश्न आहेच, त्यामुळे त्याही विषय निधीची मोठी गरज असणार आहे. मग या सर्व अडचणी आपल्याला टप्प्याटप्प्याने सोडवण्यासाठी मी पाठपुरावा करतोय, निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय, सरकारकडे पण मागणी करतोय. आपले मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी कसा मिळेल आणि अडचणी कमी कमी.
यावेळी कोपरगाव ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहराचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर पवार, शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अभियंता संगमनेर विनायक इंगळे, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता लक्ष्मण राठोड, राहाता महावितरणचे उपकार्यकारी अभियंता डी डी पाटील, सहाय्यक अभियंता धांडे, सचिन बेंडगुळे, कोपरगाव बस डेपो आगार प्रमुख अमोल बनकर आदींसह कर्मवीर काळे कारखान्याचे संलग्न संस्था आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.